हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज पुन्हा एकदा मी गाऊनचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ते गाऊन तुम्हाला आज मी घालून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की ते कसे दिसत आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे पहिला गाऊन, राजस्थानी प्रिंटमध्ये गाऊन आहे हा आणि अतिशय सुंदर दिसतो बघा. संडे मंडे गळा आहे आणि दोन्ही बाजून प्रिंट देखील आहे. तुम्हाला थोडासा लांबून दाखवते, म्हणजे त्याचा खालचा लुक तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने बॉर्डर आहे आणि खूप छान असा गाऊन आहे, तर अवश्य घ्या आवडला तर. तर हा आहे पहिला गाऊन. ह्याच्यावर टिपरी खेळतानाचे असे छान हे आहे, म्हणजे डिझायनिंग केलेले आहे आणि त्यामुळे तो खूप छान दिसतो. नंतरचा हा आहे नेव्ही ब्लू गाऊन. ह्याला फ्रंट चेन दिलेली आहे, म्हणजे फ्रंट ओपन आहे आणि एलाइन घेर आहे. हे बघा, सगळ्यांना बसेल अशी फ्री साईज आहे, त्यामुळे बिनधास्त घ्या. आता बघूया पुढचा गाऊन कसा आहे. हा आहे पुढचा gown, batik print, Sunday Monday गळा. संडे मंडे म्हणजे पुढून आणि मागून दोन्हीकडून गळा असलेला हा गाऊन आहे. अतिशय सुंदर अशी प्रिंट आहे याला, हे बघा, आणि छान आहे गाऊन, कॉटन आहे आणि एकदा फक्त मिठाच्या पाण्यात भिजवायचा, पुन्हा काही गरज नाही. नेक्स्ट गाऊन मेहंदी कलरचा कलर आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला दाखवणार आहे. तर हा सुद्धा एक्सेल डबल एक्सेल गाऊन आहे, मला मोठा होत आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर अशी प्रिंट आहे आणि गाऊन दिसायलाही छान आहे एकदम. आपण नेव्ही ब्लू शेडमध्ये इथे लेस वर्क दिलेला आहे, फ्रंट ओपन नाही आहे आणि छान आहे. एक्सेल डबल एक्सेल दोन्ही साईजला बसेल असं आहे. फुल प्रिंट आहे आणि नेव्ही ब्लू कलर आहे, प्युअर कॉटन आहे, बांधणी आहे. डबल शेडमध्ये गाऊन आहे, म्हणजे याला फ्रॉक स्टाईल म्हणतात. याला इथे रिबीन येते आणि त्यामुळे आपण फिटिंग असा फिटिंगमध्ये घालू शकतो आणि खूप सुंदर असा गाऊन आहे, बघू शकता टू शेडमध्ये. मात्र हा एल साईज आहे, म्हणजे माझ्या इतकी तब्येत ज्यांची असेल ते घेऊ शकता. हा ग्रे कलरचा गाऊन आहे, अतिशय सोबर असा पीस आहे, विथ पॉकेट आहे आणि हा पण फुल प्रिंटेड आहे. मागून पुढून एकच प्रिंट याला आहे. घातल्यानंतर छान दिसतो आणि धुतल्यावर थोडासा भरून येण्यास सुद्धा तुम्हाला याला मदत होईल. आणि जास्त जाड कॉटन नाहीये, पावसाळ्यात आपल्याला घरात वाळण्यासाठी एकदम उत्तम आहे. पुढचे गाऊन मी तुम्हाला घालून न दाखवता एक एक नग दाखवते, तुम्ही स्क्रीनशॉट काढा. हा आहे संडे मंडे गळा, navy blue gown, full overall अशी प्रिंट आहे आणि अशाच ह्याच्यावर टिपऱ्या खेळतानाचं जे आहे जयपुरी कॉटन ज्याला म्हणतात, हे दिसताना थोडं पातळ दिसतं पण ते भरपूर भरून येतं. मी स्वतः मरून कलर ह्यातला काढला आहे, खूप भरून आलंय कापड, दोन तीन धुण्यामध्ये कापड जाड होतं आहे, त्यामुळं हे तुम्ही अवश्य मागवा. संडे मंडे गळा, नेव्ही ब्लू, स्क्रीनशॉट काढा. हा आहे रेडमध्ये, तसाच फक्त गळा वेगळा आहे. त्याच्यावर पण असे बासरी दांडिया खेळणारे दोन लेडीज जेंट्स असं चित्र आहे. त्यानंतर बघा, हा थ्री एक्सेल म्हणजे डबल एक्सेल गाऊन आहे. बांधणी प्रिंट आहे. घातल्यावर असे गाऊन खूप छान दिसतात. त्याच्या पुढचा पीस आहे ब्ल्यू बांधणी. हे बघा, हा ब्ल्यू बांधणी हा सुद्धा पीस उत्तम आहे. असे पीस घातल्यावर अंगाला छान मऊ असे वाटतात आणि छान दिसतात. पण माझ्या तर हा आवडीचा रंग आहे चिंतामणी. त्यानंतर हा आहे डबल शेड मधला गाऊन, बघू शकता. हे बघा, हा सुद्धा डबल एक्सेल पर्यंत कोणालाही बसेल असा आहे. छान गाऊन आहे. नक्की चॉईस असेल तर घ्या, लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर पुन्हा संडे मंडे गळा, ह्याची आता खूप क्रेज आहे. हे बघा, संडे मंडे गळा, रेड कलर आणि बांधणी वर्क. त्यातलाच संडे मंडे नको असेल तर बाटिक प्रिंट रेड कलर हा सुद्धा गाऊन छान आहे. स्क्रीनशॉट हवा असेल तर काढून घ्या. त्यानंतर त्यातलाच संडे मंडे मधला navy blue colour, full full print, batik print आणि कॉटन, प्युअर कॉटन, एकदम प्युअर कॉटन कपडा आहे. हा एकदम सिंपल सोबर मरून कलर जो प्रत्येक लेडीजला माझ्या मते आवडतो आणि दिसायलाही छान दिसतो. खूप मऊ गार असं कापड आहे, छान गाऊन आहे. त्यानंतर आहे हा रेड शेड बांधणीमध्ये संडे मंडे गळा, बांधणी नाही, हे हे अशा प्र-, पद्धतीचा ह्याच्यावर इमेज आहे. स्क्रीनशॉट हवा तर काढून घ्या. त्यानंतर हा पण गाऊन बघा, खूप उत्तम आहे. रेड ब्लॅक कॉम्बिनेशन रिच आहे. हा पण तुम्हाला हवा असेल डबल एक्सेल पर्यंत लेडीज घालू शकता. हा एक आहे बांधणीमध्ये जो चिंतामणी दाखवला त्यातला कलर आहे. हे बघा, हा एक मगाशी बांधणी दाखवला त्यातला रेड कलर आहे, डबल एक्सेल गाऊन आहे. हा एक बांधणीमध्ये सिंपल सोबर गाऊन आहे. खूप छान पातळ कापड आहे, धुवून चांगलं भरून येणार आहे. एकदा रात्री फक्त मिठाच्या पाण्यात तुम्हाला ते भिजवून ठेवायचे आहे, बाकी काही करायचं नाहीये. हे बघा, हा संडे मंडे दोन कलर, रेड आणि येलो, हळदी कुंकू. ज्यांना हवं त्यांनी अवश्य घ्या. हळदी कुंकू गुरुवारी घालायचा, हा शुक्रवारी घालायचा, म्हणजे बरोबर वार ठरवून असे छान गाऊन तुम्ही घालू शकता. पावसाळा आहे, वाळत नाहीत, त्यासाठी चार गाऊन तरी आपल्याकडे पाहिजेच आहेत. हा नेव्ही ब्ल्यू बाटिक प्रिंटमध्ये गळा साधा, म्हणजे असा चौकोनी गळा आहे याला. त्यानंतर मगाच्या मरून कलर मधला हा एक नेव्ही ब्ल्यू कलर आहे, हा सुद्धा सुंदर आहे. स्क्रीनशॉट हवा असेल तर काढून घ्या. पुढं आहे हा मरून कलर, हा सुद्धा खूप सुंदर दिसतो. बाटिक प्रिंट आहे आणि दिसायला आणि घातल्यावर सुरेख दिसतो. हे पण गाऊन गेल्या वेळेस लगेच स्टॉक आउट झाले होते. आता पण ज्यांना हा गाऊन हवा आहे, हे बघा, त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढा. कॉम्बिनेशन अफलातून आहे, छान दिसत आहे.
हा बघा, हा एक संडे मंडे रेड आहे आणि त्यातलाच बटनाचा पाहिजे तरी आहे. पुढचे आता मी जरा पटापटा दाखवते, स्क्रीनशॉट काढून घ्या, मोठा व्हिडिओ होईल नाही तर. हे बघा, हे दोन कलर आहेत बांधणी प्रिंटमध्ये संडे मंडे गळा. हा एक मरून कलरचा आहे, प्रिंट खूप छान आहे याची सुद्धा. हा पण ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच त्याच गाऊनमध्ये या दोन शेड आहेत, प्रिंट थोड्या थोड्याशा वेगळ्या आहेत या टाईपमध्ये. त्यानंतर मी जे आत्ता फ्रॉक स्टाईल तुम्हाला म्हटलं, माझ्या तब्येतीच्या लेडीज घालू शकतात, त्याच्यामध्ये या दोन शेड आहेत. त्याला हे कॉम्बिनेशन आहे नेव्ही ब्लूला आणि याला मरून कॉम्बिनेशन आहे. खरंच खूप भारी गाऊन आहे हा. मी यातला एक ठेवणार आहे, मागच्या वेळेस दोन ठेवलेले, आत्ता एक ठेवणार आहे. हा रेड रेग्युलर संडे मंडे हा मी घातला आहे, त्यातलाच थोडासा डार्क नाही, तसाच्या तसा सेम आहे. हे बांधणीमध्ये ज्यांना हवा त्यांनी घ्या. चिंतामणी सुंदर शेड आहे, येलो आणि रेड अशा तीन शेड यामध्ये आहेत. हे बघा, चिंतामणी ब्ल्यू म्हणजे येलो आणि रेड. पुढचे आहेत बाटिक प्रिंट मधले, ज्यातला मी तुम्हाला एक कलर दाखवला चिंतामणी, त्यातले हे चार कलर आहेत. एक आहे मरून, स्क्रीनशॉट काढा. एक आहे हा ब्राऊन, एक आहे नेव्ही ब्ल्यू आणि एक आहे शेवाळी. पुन्हा दाखवते, एक आहे शेवाळी, हे बघा, एक आहे नेव्ही ब्ल्यू, एक आहे ब्राऊन आणि एक आहे मरून. ब्राऊन दिसत नाहीये का? हा, हा ब्राऊन आणि हा मरून, असे चार रंग ह्याच्यात आहेत. कोणाला कोणते पाहिजेत त्यांनी घ्या. आणि समजा तुम्ही घेईपर्यंत स्टॉक आउट झाला तर दुसरे चॉईस करा, घरात घालण्याचीच गोष्ट आहे, कोणतेही घ्या. हा एक गाऊन आहे, हा एक त्यातला रंग आहे. हा एक बाटिक प्रिंटमध्ये संडे मंडे, दिसायला एक कापड पातळ आहे, मी पुन्हा एकदा सांगते, पण धुवून हे चांगलं भरतं. हे बांधणीमधले अजून दोन शेड, एक मरून आणि एक हा. सॉरी, थोडा मध्ये गॅप झाला. हा एक, हे दोन गाऊन सुद्धा मला खूप आवडलेत, पण आता मी एवढे ठेवू शकत नाही ह्याच्यात. हे दोन्ही सेट कुणी पण घ्या, खूप सुंदर आहे बघा, कॉम्बिनेशन बघा. बॉटल ग्रीनला अबोली आणि ग्रेला नेव्ही ब्ल्यू असं कॉम्बिनेशन आहे. एक उघडून दाखवते वाटलं तर, म्हणजे आयडिया येईल तुम्हाला कसा गाऊन आहे तो. अशा पद्धतीने गाऊन आहे. हे बघा, सिंपल सोबर, अगदी सिंपल आणि सोबर गाऊन मागवलेले आहेत.
हे आहेत बांधणीमधले कलर, बाटिक प्रिंट एक, दोन, संडे मंडे गळा. हे कलर बघा किती छान आहे. तीन, हा चौथा, हे दोन्ही सेम. तर एवढे गाऊन आत्ता स्टॉकमध्ये आहेत, यातले जे पाहिजे ते आज घ्या. आज ऑफरमध्ये गाऊन आहेत, पन्नास रुपये कमी केलेले आहेत प्रत्येक गाऊन मागं. आज फक्त कालपर्यंतच्या ऑर्डरला नाही, साडेतीनशे रुपयाला एक गाऊन बसेल फक्त आज घेतले तर. उद्यापासून त्याचे रेट पुन्हा चारशे रुपये होणार आहेत. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये आज मी हे गाऊन देत आहे. तर अवश्य सगळ्यांनी घेऊन मला भरपूर प्रच-, प्रचंड प्रतिसाद द्यावा हीच इच्छा, माझी गरज आणि तुमची आवड हे दोन्ही लक्षात ठेवून मी, अ, हे सगळं आता काम वाढवत आहे. अजून भरपूर काय काय मागवायचं डोक्यात आहे, तर तुम्ही मला साथ द्यावी ही तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आणि स्वामींचरणी पण नम्र विनंती की माझ्या या बिझनेसमध्ये मला यश यावं, आपल्या इंडियन मॉम सुनेत्रा चॅनेललाही भरपूर अजून यश यावं हीच प्रार्थना करते. गाऊन आवडले असतील तर पटकन खाली व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवा आणि गाऊन लगेचच मागवून घ्या. श्री स्वामी समर्थ.